पाहिलाय का कधी बोलणारा कावळा? काका बोलणाऱ्या कावळ्याचा व्हिडीओ व्हायरल. काका काका असं प्रेमानं बोलणारा हा कावळा. सध्या या कावळ्यानं सोशल मीडियावर चांगलाच भाव खाल्लाय. अगदी माणसांप्रमाणेच हा कावळा काका म्हणून हाक मारतोय. या कावळ्याला माणसांची एवढी गोडी लागली आहे की तो लहान मुलांसारखं बोबड्या आवाजात हाक मारतो.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
यामुळेच या कावळ्याचे सगळेच लाडही करतायत. अंगाखांद्यावर या कावळ्याला सगळेच खेळवतात. पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातील गारगाव इथं राहणाऱ्या मंगळ्या मुखणे यांनी हा कावळा पाळलाय. 3 वर्षांपूर्वी त्यांच्या मुलांनी पिलू असताना या कावळ्याला आणलं. कुटुंबातील सदस्याप्रमाणेच या कावळ्याला सगळ्यांनी लळाही लावला. त्याला वेळेत खाणं पिणं अशा सगळ्या सुविधा या कावळ्याला दिल्या गेल्या. मुलं जशी बोलतात अगदी तसाच हा कावळाही बोलू लागला. आता या कावळ्याच्या सगळेच प्रेमात पडलेत. त्याला पाहण्यासाठी लांबून लांबून लोकही येऊ लागलेत. याआधी तुम्ही अण्णा अण्णा बोलणारा कोंबडा पाहिला होता. मात्र आता या कावळ्यानं काका काका बोलून सगळ्यांनाच आपलंसं केलंय. फैयाज शेख, Saam TV, Shahapur.